हॅलो, नमस्ते, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असणार आहात. तुमचं स्वागत आहे माझ्या Shobha's Recipe चॅनलमध्ये. सर्वात प्रथम मी सर्व यूट्यूब चॅनल फॅमिली मेंबरचा मी खूप खूप आभारी आहे, कारण माझं चॅनल आत्ताच सोमवारी मोनो झालेलं आहे. सो थोडंसं लेट झालेलं आहे, पण मी खरंच मनापासून तुमचे खूप आभारी आहे की तुम्ही मला खूप छान पद्धतीनं साथ दिलेले आहे. So thank you, thank you so much. खरं सांगायचं म्हणजे हा प्रवास खूप कठीण होता आणि तितकाच तो सातत्यानं केल्यामुळे अगदी सोपाही झालेला आहे. फक्त एवढंच की आपण जे काही काम हाती घेणार आहोत ते काम अगदी प्रामाणिकपणे आणि सातत्याने करणं खूप गरजेचं असते. मी हे चॅनल चालू करण्यासाठी जवळजवळ मला हे दोन वर्षापूर्वी मी हे चॅनल चालू केलेलं आहे, पण माझं आत्ता जस्ट हे दोन वर्षानंतर जवळजवळ हे चॅनल माझं मोनो झालेलं आहे. मोनोटाईज करण्यासाठी मला भरपूर गोष्टीचा मला चढ उतार किंवा अपडाऊन खूप कर झालेला आहे, पण तरी पण मी ती सातत्य सोडली नाही. सुरुवातीचे सहा महिने मी अगदी छानपैकी व्हिडिओ शूट करून अगदी अपलोड करत होते. त्यामध्येच एकदम छानपैकी सहा महिन्याच्या कालावधीमध्येच एक व्हिडिओ छानपैकी माझा व्हायरल गेला होता. सो त्याच्यापासून मला जवळजवळ तीन के छानपैकी वॉच टाईम भेटलं होतं. पण काही फॅमिली प्रॉब्लेममुळे आपले असतात ना घरगुती प्रॉब्लेम्स, सो थोडंसं अपडाऊन झालं. नंतर मी सहा महिने काही त्या चॅनलवर कामच केलं नाही. नंतर सुरू नंतर पुन्हा सहा महिन्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर पुन्हा मी ठरवलं की काही नाही, आपण जे सुरुवातीचे सहा महिने अगदी आपण काटेकोरपणे अगदी रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करत होतो तशा पद्धतीनेच आपण आत्तासुद्धा चालू करायचं आहे. फक्त मी फक्त काय केलं की व्हिडिओ न टाकता लाईव्ह घेऊनच मी मस्तपैकी आपले सर्व वॉच टाईम पूर्ण करून घेतलेला आहे. आणि सो आता जवळजवळ चार महिन्याच्या लाईव्हमध्येच मी माझं पूर्ण वॉच टाईम पूर्ण करून घेतलेला आहे आणि एक हजार सबस्क्रायबर पण माझे अगदी छानपैकी सहज पूर्ण झालेले आहेत. सो अशा पद्धतीनं थोडक्यात आणि अगदी कमी कालावधीमध्येच मी छानपैकी माझं चॅनल मोनोटाईज केलेलं आहे. सो तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केला तर नक्की यश मिळते, कारण मी पण भरपूर प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक गोष्ट आपण म्हणतो पण अशक्य हे अशक्य ही करतील स्वामी शक्य, त्यामुळे तुम्हीही प्रयत्न केला तर नक्की तुम्हालाही यश भेटेल. अशा पद्धतीनं मीही प्रयत्न केलेला आहे. जस्ट सर्व तुमचं आभार मानण्यासाठी मी हे आज एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला तुम तुमच्यासाठी मी तयार केलेला आहे. सो काही चुकलं असेल तर प्लीज क्षमा करा. So thank you so much. सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला खूप सातत्याने साथ दिलेले आहे. माझे जे काही मला डे वनपासून सपोर्ट करणारे जे मेंबर आहेत त्यांचं पण मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनीही मला खूप सपोर्ट केलेला आहे आणि आत्ताही करतायत. त्यामुळे सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी हा एक छोटासा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. सो काही चुकलं असेल तर प्लीज क्षमा करा. So thank you so much. Bye.